कीर्तीकर परिवाराची सात बारावर गट नंबर एकशे सव्वीस मधील दहा गुंठे जागेवरील अतिक्रमण काढून शासकीय मोजणी करून स्मशानभूमीचा ताबा कीर्तीकर परिवाराच्या ताब्यात देण्यात यावा. संपूर्ण स्मशानभूमीला वॉल कंपाऊंड करून देण्यात यावे. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी वीस फुटाचा रस्ता मोकळा करून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून देण्यात यावा. अतिक्रमण करून प्लॉटिंग करणाऱ्या बिल्डरवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व शेतीची जागा करण्यासाठी ज्या अधिकाऱ्यांनी त्याला मदत केली त्यांची चौकशी करण्यात यावी व त्या सर्व अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसह इतरही मागण्यांकरिता रिपब्लिकन सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे तिरडी आंदोलन करण्यात आले.
आले हे काय ते काय मारता विजल लगेच बाईट मारा. कोणाची घ्यायची? हे मुख्य करते धरते. घ्या ना इकडे मग. हे इथं काय साईडला घ्या ना त्याला. रोड जाम होऊ राहिला ना.
मी आपल्या News चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो की दौलताबाद येथील आब्दीमंडी गाव आहे अलीकडेच, त्या ठिकाणी बौद्ध समाजासाठी कीर्तीकर परिवाराला दहा गुंठे जमीन स्मशानभूमीसाठी आहे. त्या स्मशानभूमीवर काही जातीवादी गुंडांनी ताकदीच्या जोरावर आणि पैशाच्या जोरावर स्मशानभूमी सातबारावर लिगल असताना देखील, ती दलितांची स्मशानभूमी असताना देखील त्यांनी त्या दहा गुंठे जमिनीवर प्लॉटिंग टाकलेली आहे. या गोष्टीचा आम्ही विभागीय आयुक्त साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असेल, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, गट विकास अधिकारी असेल किंवा ग्राम ग्रामसेवक असेल, यांना वारंवार आतापर्यंत तीस ते चाळीस निवेदन दिलेले आहेत का तुम्ही झालेले संबंधित अतिक्रमण आणि प्लॉटिंग ही तात्काळ काढण्यात यावी. परंतु ह्या प्लॉटिंगमध्ये अधिकाऱ्यांनी पैसे खाल्लेले असल्यामुळे त्याच्यामध्ये आतापर्यंत कुठल्या प्रकारची कारवाई काढली नाही, ते अतिक्रमण काढले नाही आणि ते प्लॉटिंग देखील काढलेली नाही. ना इलाज असतो आम्हाला साहेबाला सांगायला, आनंद जांभेकर साहेबांना ही कल्पना द्यावी लागली. त्यांनी म्हणे सरकारची अशीची तशी करून टाका म्हणे, कारण की या देशामध्ये जातीवाद खूप मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे. जोपर्यंत तुम्ही या शासनाला पळू के सळू करत नाही तोपर्यंत हे शासन काही ऐकणार नाही.
ग्रामसेवक ग्रामसेवकांना भेटलात का? ग्रामसेवकाचं काय म्हणणं आहे?
ग्रामसेवकांना फोनवर बोललो तर तो ग्रामसेवक चुत्या ग्रामसेवक, हरामखोर ग्रामसेवक म्हणतो का आम्ही आमच्या पद्धतीनं कारवाई करू, तुम्हाला याच्यामध्ये काही हस्तक्षेप करायची गरज नाही. मला या शासनाला जाब विचारायचा आहे.
जमीन कोणी बळकवली त्यांची नावं सांगता येतील का?
जमीनचं नाव मोहम्मद खान, सात बारावर याचं नाव आहे, आपण बघू शकता. शेख उस्मान शेख अमीन पटेल, शेख इरफान शेख अमीन पटेल, शेख शकील शेख अमीन पटेल. आणि जर तुम्ही कॅमेरा जर याच्याकडे बघितला, तुम्ही कॅमेरा जर माझ्यासाठी फिरवा याच्या याच्यावर, हे बौद्ध समाजासाठी दहा गुंठे जमीन, तुम्ही झूम करा तुम्ही, स्मशानभूमी कायदेशीर लिगल सात बाऱ्यावर सात दहा गुंठे जमीन आम्हाला दलित समाजासाठी स्मशानभूमी असताना देखील एवढं मोठं धाडस या सरकारच्या हस्तक्षेप किंवा त्याला आता कमीत कमी एक वर्ष झालं, दोन वर्ष कमीत कमी.
प्लॉटिंग पडून किती दिवस झालेत?
हे समाज यांनी वारंवार निवेदन दिले, पण
अंत्यविधी करायला कोणत्या अडचणी येत आहेत?
अंत्यविधी करण्यासाठी हे जे मी संबंधित नावं घेतलेत, हे भाडखाऊ लोक, हे आरामखोर लोक, हे ताकदीच्या जोरावर हे ताकदीच्या जोरावर जर तुम्ही इकडे अंत्यविधी आले तर जसा तुम्ही तो एक मुर्दा असाल, तुमच्या इथून शंभर मुर्दे इथून जातील, आम्ही तुम्हाला असे आश्वासन करतो.
मग आता सध्या अंत्यविधी कुठे करतात?
स्वतः अंत्यविधी आम्ही इथून बघितलं असेल, खाली तुम्ही कॅमेरा फिरवा, आम्ही अंत्यविधी कलेक्टर ऑफिसला आणलेली आहे. आम्हाला जर तिथे जागा मिळ आमच्या हक्काची जागा जर मिळत नसेल स्मशानभूमीची, हे कलेक्टर ऑफिसला आहे.
आता स्मशानभूमी कुठे आहे?
माझं म्हणणं आपल्याला एकच विनंती आहे तुमचा पत्रकार बांधवांना,
मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय?
कलेक्टर ऑफिसच्या ते वरती जी जागा आहे ना ती तिथे आम्ही ते याच्या पुढे हमेशा तिथे या ठिकाणी अंत्यविधी.
अंत्यविधी करणार. आपलं नाव
माझं नाव मिलिंद बनसोडे, मी Maharashtra सदस्य आहे रिपब्लिकन सेनेचा.
बोला.
आज जो बौद्धांचा जो विषय आहे, खुलताबाद दौलताबाद या या ठिकाणी जो अब्दी मंडी येथील बौद्ध स्मशानभूमीचा विषय आहे, त्या बौद्ध स्मशानभूमीमध्ये गेल्या दोन वर्षापासून तिथल्या जो धनदांडगे लोक आहेत, जे प्रॉपर्टीवाले लोक आहेत, त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे.
दौलताबाद अलीकडे
आमच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीने वारंवार निवेदन देऊन तिथल्या ज्या जो कोणी आहे त्यांनी तो अतिक्रमण काढण्यात यावं अशा प्रकारचे निवेदन दिले, परंतु संबंधित सरपंच किंवा संबंधित ग्रामसेवकाने अद्याप कुठलीही कारवाई केली नाही आणि त्या ठिकाणी बौद्धांना आता स्मशानभूमी उरलेली नाही. बौद्धांच्या मालकीची दहा गुंठे असलेली जमीन ही त्यांनी परस्पर हडप केलेली आहे. त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी व बौद्धांना ती स्मशानभूमी ताब्यात देण्यात यावी, यासाठी आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने आमचे मिलिंद बनसोडे यांच्या नेतृत्वामध्ये आज तिरडी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि भविष्यामध्ये या आंदोलनाची दखल जर संबंधित लोकांनी घेतली नाही तर यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी करू आणि जर एखादा दुर्दैवाने आमच्या त्या गावातील बौद्धांचा मृत्यू झाला तर या कलेक्टर ऑफिसच्या प्रांगणामध्ये त्यांचा आम्ही अंत्यसंस्कार करू, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
आपलं नाव?
मी किरण घोंगडे, रिपब्लिकन सेनेचा युवा आघाडीचा Maharashtra अध्यक्ष.